अरे देवा, हे विजेचं बिल वाढतच चाललंय. माहिती नाही केव्हा थांबेल.
काय झालं राजेश भाऊ, परत विजेचं बिल डोक्यावर चढतंय का?
हो मित्रा, काहीच समजत नाहीये. काय करू आता, घरचं बजेट पण बिघडलंय.
तर मग लावून घ्या ना ट्रिपल एसचा सोलर सिस्टम. मी पण लावला आहे आणि आता माझ्या विजेचं बिल सुमारे शून्य येतंय.
खरंच? पण ह्याला लावायला खूप खटाटोप असेल ना?
नाही भाऊ, सर्व सोपं आहे. ट्रिपल एस गोल्डचा सोलर सिस्टम संपूर्ण इन्स्टॉलेशन, मेंटेनन्स आणि सर्व्हिसकडे पूर्ण लक्ष देतात. एकदा लावून घ्या, वर्षानुवर्ष वीज मोफत मिळेल.
पण याला लावायचा खर्च खूप जास्त येत असेल.
त्याचा पण मार्ग आहे. घर व ऑफिसमध्ये तीन किलो वॅटचा सोलर सिस्टम लावल्यावर शासनातर्फे अठ्ठ्याहत्तर हजारची सबसिडी मिळते आणि पैसा सरळ आपल्या बँकेच्या खात्यामध्ये येतो.
पण आमच्या घरात विजेचा वापर कमी आहे. मग जी अतिरिक्त वीज तयार होईल त्याचे काय होईल?
त्याचा पण मार्ग काढला आहे शासनाने.
ते कसं?
जी पण अतिरिक्त वीज तुमच्या सोलरने तयार होईल, तुम्ही ती शासनाला विकू शकता आणि त्यातून जास्तीचा नफा मिळवू शकता.
म्हणजे जो खर्च आम्ही सोलर सिस्टीम लावण्यासाठी केला आहे तो काही वर्षातच आम्हाला परत.
हो, अगदी बरोबर बोललात तुम्ही.
म्हणजे प्रकाश पण, बचत पण आणि घरात आनंद पण. ठरलं तर मग आपण आजच triple S gold solar system कंपनीला संपर्क करूया आणि आपल्या या घराला पण बनवूया सोलार घर.
आम्ही आहोत ट्रिपल एस गोल्ड. काल, आज आणि उद्या नेहमी तुमच्या सोबत.